परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीमध्ये Gangakhed येथे झालेल्या जनता दरबारात घरकुल बांधकामासाठी पाच ब्रास वाळू देणे नियम असताना देखील वाळू दिली जात नसल्याने लाभार्थ्याकडून आत्मदहनाचा इशारा देण्यात आला आहे. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. Gangakhed येथे आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारामध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह तालुक्याचे आमदार रत्नाकर गुट्टे आणि स्थानिक लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या तक्रारी आणि गाऱ्हाणे मंत्री महोदयासमोर मांडले. त्यावेळी घरकुल लाभार्थ्यांनी आपली व्यथा मांडताना हा इशारा दिला आहे.
पालकमंत्री सर्वांचेच प्रश्न आहे का? आज Gangakhed तालुक्यात या शहरात रमाई घरकुल असो की प्रधानमंत्री घरकुल असो, आम्ही दीड ते दोन वर्षापासून त्याच्यासाठी आंदोलन करीत आहेत, उपोषण करीत आहेत. पण आपलं इतकं प्रशासन इबाडगड झालंय, इथल्या कुणालाही वाळू उपलब्ध होत नाही आणि इथले माफिया इतके शिरजोर झाले की रात दिवस उपसा सुरू आहे. धारासूर असो, मसला असो, तुमच्या रावराजूर असो, राग येऊ द्या कुणाला माझ्या बोलण्याचा, पण आज बकळदाराचे भरपूर हे आहे. अडीच लाखामध्ये काय होत नाही ताई. तुम्ही काय करून आम्हाला सर्व घरकुल धारकांना वाळू उपलब्ध करून द्या. कशी करायची काय करायची ते करून द्या. कारण आज एवढं मोठं पाणी असून सुद्धा माफियाकडून खूप वाळू उपसा चालू आहे. नाहीतर मी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन आत्मदहन करणार आहे. मी निवेदन दिलेलं आहे. माझा बळी गेला तरी चला, पण वाळू उपलब्ध झाली पाहिजे.
थांबा ना एक मिनिट.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.